मंडळी नमस्कार. आपल्या लाडक्या storytel कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पुस्तकांपासून तुटत चाललेल्या लोकांसाठीचा आजचा हा आपला स्पेशल podcast आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अशी कुठली कारणं आहेत जी आपल्याला पुस्तकांपासून किंवा वाचनापासून दूर ठेवतायत. ही कारणं कुठली आहेत ही तर आपण जाणून घेणार, मात्र ती कारणं आहेत का सबबी आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यावर काही ऐकवणार देखील आहे. थेट ऐकवणार आहे, स्पष्ट परखडपणे बोलणार आहे. तेव्हा तशी तयारी असेल ऐकण्याची तर हा podcast जरूर ऐका. मित्रांनो, आज मी संवाद साधणार आहे तुमच्याशी. होय, कारण विषय आपल्या दोघांच्याही दृष्टीने अतिशय जिव्हाळ्याचा आहे. विषय आहे वाचनाचा, विषय आहे पुस्तकांचा. म्हणून अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला पुस्तकांपासून किंवा वाचनापासून दूर ठेवतात, हे आज आपण पाहणार आहोत. साधारण मी ज्यांना ज्यांना विचारतो का रे बाबा तू हल्ली काय वाचतोयस किंवा तू पुस्तक वाचतोयस का किंवा विकत घेतलंय का, आणि जे नाही म्हणतात अशांचं कारण मी जेव्हा त्यांना विचारतो तेव्हा उत्तर येतं 1 2 3 4 अशी 4-5 कारणं दिली जातात. प्रत्येकाची वेगवेगळी असतात. म्हणून अशी कुठली कारणं आहेत प्रातिनिधिक ती मी काढली आणि मग त्यावरती आज मी बोलणार आहे. पहिलं कारण असतं वाचायला वेळ मिळत नाही. दुसरं कारण असतं हल्ली चांगली पुस्तकच नाहीत. तिसरं कारण असतं पुस्तकं ना महाग झाली आहेत. चौथं कारण असतं घरात पुस्तकांसाठी जागा नाही. आणि पाचवं कारण असतं वाचून असं काय मिळतं म्हणून आम्ही वाचावं, हो असं पण म्हणतात. तर मित्रांनो, हे पाच जे कारणं दिली जातात त्या ऍक्च्युली त्या सबबी आहेत, लटक्या सबबी आहेत. कशा हे मी आज तुम्हाला पटवून देणार आहे, सांगणार आहे त्याविषयी. पहिली सबब काय, वाचायला वेळच मिळत नाही. आता वेळ मिळत नाही म्हणजे काय हे अनेकांना सांगता येत नाही, पण तरीही असं आपण गृहीत धरू की खरोखर वाचायला वेळ मिळत नाही. पण थोडंसं आपण आपली पार्श्वभूमी जाणून घेतली किंवा आपला जुना काळ आठवला तर तुमच्या एक असं लक्षात येईल, जेव्हा आपण शाळेत होतो तेव्हा आपलं वाचन चांगलं होतं. नंतर पुढे कॉलेजात गेलो तरी वाचन चालू होतं. पुढे नोकरी लागेपर्यंत देखील आपलं वाचन होतं. त्यानंतर मात्र कामं जशी वाढत गेली किंवा लग्न झालं, मग काही ना काही व्यवधानं सुरू झाली, अशा ह्याच्यात देखील वाचन होतं पण ते पूर्वी इतकं नव्हतं, असं होत गेलं.
थोडक्यात आपण डायव्हर्ट होत चाललो. म्हणजे काय की लग्न झालं, माणूस कुटुंब वत्सल वगैरे बनला, पण पुस्तकांची साथ त्याला सोडावीशी वाटली दुसऱ्या गोष्टी वाढल्यामुळे आयुष्यात. दुनियादारी एकेकाळी झपाटून वाचली जायची, तीच दुनियादारी चित्रपटाच्या माध्यमातून आपण पाहिली. थोडक्यात दुनियादारी जी आपल्या मनात वाचनातून शिरली होती ती जागा डोळ्यांनी घेतली. आपण वेब सिरीज बघतो, अनेक जण पाहतात, मी पाहतो. वेब सिरीज मध्ये आपला खूप वेळ जातो ते पाहण्यामध्ये, पण आपण त्याविषयी तक्रार करत नाही. चित्रपट मी आता सांगितलंच, त्याविषयी आपली तक्रार नसते. आपण कुठलीही गोष्ट अन्य जिथं आपल्याला मन रिझवायचं आहे ती करतो, त्याविषयी आपण कधीही तक्रार करत नाही. मात्र वाचन म्हटलं की आपल्याला एकदम अवघडल्यासारखं वाटायला होतं. असं का होत असेल? मग अशा वेळेस कुणी जर एखादा आला आणि म्हणाला, काय हल्ली काय वाचताय, तर जणू काही सखाराम गटणे बोललाय असं त्याच्याकडे पाहत मनात म्हणतो आपण, तुझा चेहरा. दोष त्याचा नाहीये, दोष आपला आहे, कारण आपण वाचन सोडलेलं आहे. आपण वाचायचं जर सोडलं वेळेची सबब देऊन, तर एक अशी वेळ येईल जेव्हा तुम्हाला खूप वाचावंसं वाटेल, वेळच वेळ हातात असेल, पण पुस्तकं दिसणार नाहीत. कारण पुस्तकं त्यांच्याकडेच राहतात जे लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. ठीक आहे. आता दुसरं महत्वाचं कारण जे पुस्तक न वाचण्याविषयी सांगितलं जातं ते म्हणजे हल्ली ना चांगली पुस्तकच मिळत नाही. म्हणजे थोडक्यात हल्ली चांगली पुस्तकं निघत नाही असं त्याला म्हणायचं असतं. जणू काही आपण फार मोठेच कुणी चोखंदळ वाचक आहोत अशा थाटात हे वाक्य बोललं जातं. आता थाट आणि तो जो आविर्भाव असतो त्याविषयी असं म्हटलं जातं की एका पुणेकराला एकाने ज्ञानेश्वरी विषयी प्रतिक्रिया विचारली. ज्ञानेश्वरी ग्रंथ त्यांनी चाळला, छान म्हणे, वयाच्या मानाने बरं लिहिलंय. तर सांगण्याचं तात्पर्य असं की आपण खरंच चोखंदळ आहोत, विद्वान आहोत, हा जो गंड आपल्याला असतो ना, त्यामुळे आपल्याला असे विषय सुचतात, अशा सबबी सुचतात. हल्ली वाचण्यासारखं काहीच नाही हे जे आपलं म्हणणं आहे ते किती तकलादू आहे हे आपल्याला जाणवत नसतं, हे आपल्याला माहीत नसतं, कारण आपण झापडं लावून बसलेलो आहोत. खरं सांगायचं तर हल्ली पुस्तकं चांगली मिळत नाहीत असं म्हणण्यापेक्षा आपण स्वतःला अपडेट ठेवत नाही आहोत असं खरं तर कारण आहे त्याच्यामागचं. कारण मधल्या काळात इतकी उत्तम उत्तम पुस्तकं आली आहेत ती आपल्या गावी पण नाही. तुम्ही कधी साहित्य संमेलनात गेलेला नाहीये, तुम्ही कधी ग्रंथ प्रदर्शनात गेलेला नाहीयेत, तुम्ही पुस्तकांच्या दुकानी गेलेला नाहीयेत, तुम्ही सोशल मीडिया ज्याचा तुम्ही इतका वापर करता तिथं कधी कुठल्या पुस्तकाविषयीची चर्चा वाचलेली नाहीये, ऐकलेली नाहीये, किंवा तुम्ही कधी तुमचं मत कुठं नोंदवलेलं नाही. मग तुम्हाला नवीन माहिती कळेल कशी? कुठली पुस्तकं आली आहेत, नवीन कुठले विषय आहेत जे आपल्याकडे ऑलरेडी त्याच्यावरती पुस्तकं आहे, कुणी नवनवीन उत्तम उत्तम लेखक आलेले आहेत त्यांच्याविषयी देखील आपल्याला काही माहीत नसतं. काही क्लासिक्स जे आहेत तेवढंच आपलं ज्ञान. त्या पलीकडे जाण्याचा विचार आपण कधी करणार आहोत का? म्हणून स्वतःला अपडेट ठेवणं अतिशय आवश्यक आहे. तुमचं मित्रमंडळ आहे, वाचकांचं एक वर्तुळ असतं, त्यामध्ये अशा मित्रांना तुम्ही कधी काही विचारलंय का? सगळं आठवून पहा. उत्तर नकारार्थी जर असेल तर तुम्ही कमी पडलायत हे खरं. म्हणून तुमचा जर हातच लागला नाही तर ते पुस्तक तुमच्याकडे येईल कसं? तुम्हाला समजेल कसं? हात कधी लागेल? जेव्हा तुम्हाला त्याविषयी माहिती होईल. म्हणून पुस्तकं हल्ली चांगली निघत नाहीत ही तद्दन खोटी बाब आहे. यावेळी दिवाळीला इतके उत्तमोत्तम दिवाळी अंक आले, तुमच्या घरी किती आले, तुम्ही किती विकत आणले, किंवा विकत नसतील आणली पण किती दिवाळी अंक तुम्ही वाचले? तुम्हाला माहिती AIने लिहिलेली मराठीतली स्टोरी देखील मास्टर की सारख्या दिवाळी अंकमध्ये आहे. तर आपल्याला ह्या गोष्टी माहीत नसतात, फक्त आपण बिनधास्त बोलून जातो चोखंदळ वाचकाच्या आविर्भावात की हल्ली पुस्तकं चांगली मिळत नाही. तर हे खोटं आहे. याची खूणगाठ मनात बांधा, हा विचार मनातनं काढून टाका. उत्तमोत्तम पुस्तकं येतात, उत्तमोत्तम विषय येत आहेत, चांगले लेखक आहेत, आपण त्यांच्याशी कनेक्ट व्हायला पहा. आणखी एक तक्रार असते की पुस्तकांच्या किमती खूप वाढल्यात. मध्यंतरी माझ्या एका मित्राला विचारलं, हल्ली कुठलं पुस्तक विकत घेतलंस? म्हणलं नाही रे घेतलं. म्हणलं, का रे, तू तर दरवर्षी चांगली खरेदी करायचा पुस्तकांची, महिन्या दोन महिन्यात एखाद दुसरं नवीन पुस्तक तू घ्यायचा, इतक्यात नाही घेतलं काही? नाही म्हणलं. का रे? तर म्हणाला, नाही ते पुस्तकांच्या किमती खूप वाढल्यात. म्हणलं हो का? हो म्हणाला, कारण मी पूर्वी तू जे म्हणतोयस तेव्हा घेत होतो ना, तर तेव्हा 50-100 रुपयात पुस्तक मिळायचं. आता काय 200, 300, 500, मी तर म्हटलं परवा 700 रुपयाचं पुस्तक पाहिलं. 100-200च्या खाली पुस्तक आता मिळत नाही, अशी एक त्याची तक्रार होती. मी त्याला असं म्हणालो, ठीक आहे, तू जेव्हा ही पुस्तकं घेत होता आवडीने आणि वेळात वेळ काढून घेत होता, तेव्हा तुझा पगार किती होता? तुझा पगार 5,000 रुपये होता, बरोबर? आता तुझा पगार 60,000 आहे, तरी तुला 1,000-2,000 रुपयाची पुस्तकं घेणं सुद्धा परवडत नाही. आपण चहाला कुठे बाहेर गेलो तर सहज 50-100 रुपये आपले जातात. जेवायला गेलो तर 1,000-1,500 सहज जातात. आपण कुठं चित्रपटासाठी कुठल्या थिएटरला, मल्टिप्लेक्सला गेलो, तिथं 200-300 रुपयाचा चकनाचूर होतो. आपले पैसे तिथे जातात आणि आपण ते आनंदाने देतो. इथे पुस्तकं जर घ्यायची आहेत तर तुला हा प्रश्न का सतावतो? बरोबर आहे. आणि खरंच मित्रांनो, ही खरंच सबब आहे का? म्हणजे ही खरी तक्रार आहे का? नाही, हे कारण नाही, ही तक्रार नाही. पुस्तकांच्या किमती काळानुसार थोडाफार चेंज होणार आहे हे गृहीत धरलं पाहिजे. पण पुस्तकं महाग झालीत म्हणून मी ती घेत नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल. बरं, तुम्हाला पुस्तकं महाग वाटतायत, लायब्ररीज आहेत, तिथे जावा, तिथली पुस्तकं आणा. तुम्हाला अगदी कमीच तो पर्याय उपलब्ध आहे, पण तोही आपल्याला हे करत नाही. आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जेव्हा कुठेही बाहेर खरेदीला जातो, ठीक आहे, तेव्हा ही वस्तू घेतो, ती वस्तू घेतो, आपल्यासोबत मुलं असतात आपली. जेव्हा आपण बाहेर पडतो तेव्हा आणि पुस्तकं जर घेत नसू तर मुलांना असं वाटेल की पुस्तक ही खरेदी करण्याजोगी वस्तू नाहीये. थोडक्यात मुलांच्या मनात आपण असं बिंबवतो की पुस्तकं विकत घ्यायची नसतात, असं अप्रत्यक्षपणे आपण त्यांच्या मनात बिंबवतो. ही खूप मोठी चूक ठरेल. म्हणून यापासून दूर राहिलं पाहिजे. कारण पुस्तकं विकत जर घेतली नाही तुम्ही, पुस्तकं आपल्याकडे आली नाही, तर त्यातनं मिळणारा आनंद जो ॲक्च्युली त्यासाठी मोजलेल्या पैशांपेक्षा कितीतरी पटीने मोठा असणार आहे. एक आत्मिक समाधान तुम्हाला मिळणार आहे, एका नवीन अनुभव विश्वात तुम्ही रमणार आहात. ह्या सगळ्या आनंदापासून तुम्ही पारखे होता. तर पुस्तकांची किंमत आणि हे मोल यातला फरक आपल्याला समजायला पाहिजे. आणि जर तो समजला तर ही सबब किती फसवी आहे, किती लटकी आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणून ही तद्दन चुकीची समजूत आहे की पुस्तकं महाग आहेत म्हणून मी ती घेत नाही. पुस्तक तुम्ही मनात असतील तर तुम्ही पाहिजे ती किंमत मोजून ती घ्या. जुनी पुस्तकं घ्या, पण घ्या. आता अनेकांचा असाही एक सूर असतो की घरात पुस्तकांना जागा नाही. मस्त टोलेजंग घर असतं, आलिशान घर असतं, पण घरात पुस्तकांसाठी जागाच नाही रे, म्हणून मी घेत नाही असे सांगणारे मला महाभाग भेटले.
माझं म्हणणं असं आहे, ऍक्च्युली ना जागा तुमच्या आधी मनात पाहिजे, घरात नंतर होईल, आपोआप होईल. पुस्तकं जर तुमच्या मनातच नसतील, मनातच तुमच्या स्थान नसेल त्यांना, तर तुम्ही तुमच्या घरात काय देणार? फर्निचर करतो आपण, नवीन नवीन वस्तू आणतो, फुलदाण्यांपासून मोठमोठे काय अँटिक पीसेस वगैरे आपण आणतो, सजवतो त्याने घर. आणि कोपऱ्यात एखादं पुस्तक असेल तर ते खटकतं आपल्याला का? घराला जशी ह्या सजावटीच्या वस्तूंमुळं घर छान सुंदर दिसतं ना, पण घराचा आत्मा पुस्तकात देखील असतो. पुस्तक ठेवल्यामुळे घराला एक आत्मा पण मिळतो, हे तुम्हाला ठाऊक आहे का? एखादं पुस्तक हे एकटं नसतं, तुमच्या घरात एकटं राहत नसतं. त्या पुस्तकामध्ये त्या गोष्टीतले, त्या कथेतले, त्या कादंबरीतले अनेक पात्र राहत असतात. त्यांचे गुणवैशिष्ट्य देखील असतात, त्यांच्या सुखसंवेदना असतात. म्हणजे एक वेगळंच जग तिथं तुमच्या जगात सामावून जातं. आणि त्यामुळं त्याचा जो एक आत्मा असतो ना छानसा सुखसंवेदनांचा, खरं आयुष्य जे असतं ना ते त्याच्यात साठलेलं असतं. तुम्ही जेव्हा पुस्तक वाचता म्हणजे काय करता, एक स्वतःचं एक अवकाश शोधत असता तुम्ही, एक अनुभव विश्व तुमचं तुम्हाला गवसतं, तुम्ही त्याच्यात रममाण होता. पुस्तकातली शाई सुद्धा तुम्हाला बोलत असते. अक्षरं तुम्हाला जेव्हा ओळखतात तेव्हा त्यातली शाई तुम्हाला बोलत असते. तर असा पुस्तकाचा जर आपला हृदय संबंध असेल तर पुस्तकांना जागा कुठं आहे असं वाटायचं कारणच नाही. पुस्तकांना जागा आहे, ती तुमच्या आधी मनात पाहिजे, मग ती आपोआप घरात येईल. पुस्तकांची संगत मित्रांनो ही तुमची श्रीमंती दाखवून जाते. घरात पुस्तकं दिसले म्हणजे ती व्यक्ती गरीब असते असं बिलकुल नाही, उलट ती किती श्रीमंत आहे, लौकिक अर्थाने नाही, लौकिक अर्थाने श्रीमंती आहे ती. ज्यांच्या घरी पुस्तक आहे त्यांच्या घरी शब्दांचं धन आहे, ते विचार करणारे लोक आहेत, असा एक निष्कर्ष काढू शकतो आपण. म्हणून घरात पुस्तकं हवीच हवीत, त्यासाठी जागेची सबब चालणार नाही. करायचं असेल तर व्यक्ती कशीही कुठलीही गोष्ट करू शकते, इच्छाशक्ती पाहिजे. त्यामुळे घरात तुम्ही पुस्तकं आणा, पुस्तकं आपोआप त्यांची जागा शोधतील. अर्थात पुस्तकं धूळ खात पडू देऊ नका, अस्ताव्यस्त पडली तरी चालतील, पण वाचली गेली पाहिजे. बरं, अनेकांना असं वाटतं की आपल्या घरात खरंच जागा नाही.
ठीक आहे, आपण दोन क्षण असं समजू की बरोबर आहे त्यांचं. मग इथे एक पर्याय असा असू शकतो, तुम्ही मग storytel सारखं जे ॲप आहे जिथं हजारो लाखो पुस्तकं आहेत एका ॲपमध्ये, मोबाईलमध्ये, त्याचा तुम्ही आस्वाद घ्या. महिन्याचे काय 150-200 रुपये काहीतरी वर्गणी आहे तेवढी भरा आणि ऐका, पुस्तकांची संगत तोडू नका, कारण पुस्तक आहे तर आपलं माणूस पण आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जनावरांना पुस्तक वाचता येत नाही, प्राण्यांना वाचता येत नाही, ती देण फक्त माणसांना आहे. म्हणून माणूस पण मिरवायचं असेल अभिमानाने तर पुस्तकं वाचली पाहिजेत. या सबबी खोट्या आहेत त्या टाळा आणि पुढे जावा. आता पुण्यामध्ये रेलचेल असणार आहे पुणे bookfestival, Pune pustak महोत्सव सुरू झालेला आहे. त्यामध्ये रसिक वाचक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत, होणार आहेत आणि त्यातून पुस्तकांच्या जवळ जाण्याची एक अनोखी संधी तुम्हाला मिळणार आहे. त्याचा जरूर आनंद घ्या, आस्वाद घ्या, असं एक छोटंसं आवाहन या निमित्ताने करतो. आणि एवढंच पुन्हा सांगतो की कुठल्याही सबबी चालणार नाहीत, पुस्तक वाचनाला पर्याय नाही. पुस्तकं वाचा, ऐका, काहीही करा, पण पुस्तकांची संगत सोडू नका, कारण पुस्तकांनी तुमची संगत सोडली तर तुमचं आयुष्य भरकटलं जाणार, यात मला तिळमात्र शंका नाही. आता शेवटी पुस्तक वाचून काय मिळणार असा अनेकांचा प्रश्न असतो. आता माझ्या पुढचा प्रश्न असा आहे की हा प्रश्न त्यांना का पडतो? हा प्रश्न विचारणं म्हणजे श्वास घेऊन काय मिळणार, किंवा शाळा शिकून काय होणार, किंवा पैसे मिळून तरी काय होणार, असं काहीही प्रश्न हे विचारू शकतं, कारण ते उत्तर घ्यायचंच नसतं. तुमची मानसिक तयारी नाहीये हेच त्याचं कारण आहे. पुस्तक वाचून काय होतं? पुस्तक वाचल्याने इतिहास घडतो, पुस्तक वाचल्याने तुमचं आयुष्य बदलतं, पुस्तक वाचल्याने तुम्हाला संगत मिळते चांगली, पुस्तक वाचल्याने तुम्हाला तुमचं स्वतःचं एक नवीन नातं स्वतःशी उलगडतं, पुस्तक वाचल्याने तुम्हाला जग दिसतं, पुस्तक वाचल्याने तुम्ही तुमच्या मनाशी संवाद करू शकता, पुस्तक वाचल्याने तुम्हाला तुमचं स्वतःचा एक अवकाश मिळतो, स्वतःचं जग तुमचं तयार होतं आणि त्या जगाशी तुम्हाला इतरांना कनेक्ट करण्याची संधी मिळते. पुस्तकातलं एक अनुभव विश्व जे आहे ना, ते तुम्हाला एक आत्मिक वेगळाच आनंद देतं, त्यात अतिशय मोठं समाधान मिळतं. पुस्तक वाचल्यानं तुम्हाला नवीन काही शिकण्याची जिद्द तयार होते, पुस्तक तुम्हाला प्रेरणा देतं, पुस्तक तुमच्यातल्या संवेदना जपतं, पुस्तक तुमच्यात संवेदना आणतं, पुस्तकात प्रेमाची ऊब तुम्हाला जाणवेल, पुस्तकात क्षोभ आहे हे पण तुम्हाला जाणवेल.
पुस्तक तुमच्या मनाचा आरसा आहे. ह्या सगळ्यापासून तुम्ही दूर नाही जाऊ शकणार. तुमच्या स्वभावाचं प्रतिबिंब म्हणजे पुस्तक आहे. पुस्तकातलं प्रतिबिंब तुमच्या स्वभावात पडतं. म्हणून उत्तम पुस्तकं वाचावी. पुस्तकं मित्रांसारखी असतात. 100 फालतू पुस्तकं वाचण्यापेक्षा 2-3 चांगली पुस्तकं जरी तुम्ही वाचलात तरी तुम्हाला हा प्रश्न पडणार नाही की पुस्तक वाचून काय मिळतं. हा आपला चॉईस आहे. म्हणून पुस्तकांपासून कधीच दूर होऊ नका.